Anyone else? Now I would like to invite on stage Shraddha Jadhav from the state of Maharashtra. Stage एक बार जोरदार तालियां हो जाए श्रद्धा जाधव जी के लिए.
मी श्रद्धा जाधव मुंबईवरून आलेली आहे. First to book of magic शोचा मी खूप अ, आभार मानते की बोलायला दोन शब्द दिलेले आहेत आम्हाला. अ, आणि जे आपण काम करतोय, एक समाजसेविका म्हणून मी भांडूपमध्ये मुंबईमध्ये काम करते. चाळीस वृद्ध आहेत आणि त्यांची आपण सेवा करतोय. मला खूप आवडतं. मला काही स्टार्टिंगला असं बोललेले की क्रेझी आहे, वेडी आहे, पण हां, मी वेडी आहे, मला असं वाटतं की मी वेडी आहे, पण एक समाजसेविका म्हणून मी आहे. आणि त्यामध्ये आपण वृद्धांना, आई वडिलांना जर मी एक मुलगी म्हणून किंवा एक मी त्यांची आई म्हणून मी सेवा करते, तर मला वाटत नाही की मी वेडी आहे. मी त्यांच्यासाठी, त्या सेवेसाठी वेडी आहे. आणि त्याच निमित्ताने आज मला ह्या साईडला इथे दिल्लीमध्ये अ, एक अ, आवड मिळत आहे, एक नाव बनत आहे आणि त्याच्यातूनच एक प्रेरित होते मी, एक प्रेरणा मिळते की मला ह्याच्या पुढे अजून काहीतरी करून दाखवायचं, अजून काहीतरी आपल्याला कामं करून घ्यायची आहेत की मी याच्या पुढे कसं काय आणि किती सेवा करू शकते. ह्यातूनच आपल्याला काहीतरी दोन गोष्टी शिकायला मिळत आहेत. आणि अ, इथे पण खूप जण आलेली आहेत आणि त्यांना बघून अजून काहीतरी असं करण्याची इच्छा होते की नाही, खूप लेडीज पण आहेत, जेंट्स पण आहेत आणि भरपूर सम समाजसेवक आहेत. अ, त्यावरून आपल्याला असं वाटतंय की नाही, अजून आपल्याला पुढे जात राहिलं पाहिजे. त्यांना बघून असं अजून असं वाटतं की काहीतरी केलं पाहिजे आयुष्यामध्ये. नुसतं जन्माला येऊन आपण काहीतरी नुसतं झोपून खाऊन काही होत नाही आहे, आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे आणि पुढे अजून काहीतरी भरपूर काय करायचंच आहे, तर करूया आपण. आणि बुक ऑफ मॅजिक शोचं मी खूप खूप मनापासून आभार मानते. आणि अ, इथपर्यंत येण्याचं जे अ, अ, एक संधी मिळालेली आहे, दिल्लीला येण्याची जी संधी मिळालेली आहे ती पटनाईक सर आहेत, त्यांच्यामुळे संधी मिळालेली आहे. आणि त्यांचे पण मी खूप खूप आभार मानते की त्यांच्यामुळे मी इथे उभी आहे. आणि त्यांनीच सांगण्यावरून की नाही श्रद्धा मॅडम, तुम्ही येऊ शकता, करू शकता, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, त्यांनी प्रेरित केलेलं आहे आणि त्यांचं मी खूप खूप आभार मानते. Thank you. दोन शब्द मी इथे सांगते.